कशाला वाया घालवता तुमचं आयुष्य? चांगल्या आरोग्यासाठी द्या स्वतःकडे लक्ष. होय, मुंबई पुण्याच्या धर्तीवरील पंढरपुरातील एकमेव असे I S O N S certified असे कैलासवासी Annasaheb Sonawane Hospital Orthopaedic and Trauma Centre. Doctor Mandar Sonawane आणि डॉक्टर रुचा मंदार सोनवणे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज ऑपरेशन थिएटरची उत्तम सोय, सर्व सोयीने उपयुक्त फिजिओथेरपी सेंटर व physiotherapist, digital X ray, central oxygen सुविधा, लिफ्टची सुविधा, स्पेशल अटॅच रूम, मणक्याचे विकार, हँड सर्जरी, पोलिओ व जन्मजात अपंगत्व अशा अनेक आजारावर योग्य व परिपूर्ण उपचार. त्याचप्रमाणे ऑनलाईन पेशंटच्या नोंदणीची सुविधा, तसेच गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना.
मनसेचे सहकार निवासी शिबिर सहा व सात जानेवारी रोजी होणार रायगड जिल्ह्यातील नेरळ येथे. राज ठाकरे यांच्या हस्ते उद्घाटन. मनसे नेते दिलीप धोत्रे. रायगड जिल्ह्यातील नेरळ येथील डिस्कवरी रिसॉर्ट येथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सहकार निवासी शिबिराचे आयोजन करण्यात आले असून सहा जानेवारी रोजी सकाळी दहा वाजता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे, अशी माहिती मनसे नेते तथा सहकार सेनेचे प्रदेशाध्यक्ष दिलीप बापू धोत्रे यांनी दिली. महाराष्ट्र नवनिर्माण सहकार सेनेच्या वतीने दरवर्षी सहकार शिबिराचे आयोजन करण्यात येत असते. यावेळी रायगड जिल्ह्यातील नेरळ येथे या शिबिराचे आयोजन करण्यात आले असून या शिबिरामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्व प्रमुख पदाधिकारी, वेगवेगळ्या सहकारी संस्थांचे चेअरमन, संचालक इत्यादी यामध्ये सहभागी होणार असून हे शिबिर दोन दिवस चालणार असून निवासी शिबिर आहे. या शिबिरामध्ये महाराष्ट्रातील विविध विषयावर मान्यवरांचे मार्गदर्शन होणार असून सहा जानेवारी शनिवार रोजी सकाळी साडे अकरा ते एक महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेचे अध्यक्ष तथा प्रशासक विद्याधर अनास्कर यांचे वित्तीय सहकारी संस्था या विषयावर मार्गदर्शन होणार आहे. त्यानंतर दुपारी एक ते अडीच वाजता मुंबई सहकार बोर्डाचे सहकार विभाग अधिकारी सुरेश म्हसे यांचे सेवा सहकारी संस्था नोंदणी, व्यवस्थापन व कार्यप्रणाली या विषयावर मार्गदर्शन होणार आहे. सायंकाळी साडेचार ते सहा वाजता मुंबई हाऊसिंग फेडरेशनचे सचिव डी एस वडेर यांचे गृहनिर्माण सहकारी संस्था व्यवस्थापन, कार्यप्रणाली व अडचणी या विषयावर मार्गदर्शन होणार आहे. त्यानंतर सायंकाळी साडेसहा ते साडेसात वाजता रोजगार व स्वयंरोजगार व सामाजिक सुरक्षा विभागाचे प्रशिक्षक चेतन वाघ यांचे केंद्र व राज्य शासनाच्या उद्योग व रोजगार निर्मितीसाठीच्या योजना या विषयावर मार्गदर्शन होणार आहे. रात्री साडेसात ते नऊ वाजता कृषी तज्ज्ञ व महाराष्ट्र शासनाचे कृषी अधिकारी दत्ता वानखेडे यांचे केंद्र व राज्य शासनाच्या कृषीविषयक योजना या विषयावर मार्गदर्शन होणार आहे.
सात जानेवारी रविवार रोजी सकाळी दहा ते अकरा वाजता मुंबई सहकार बोर्डाचे अधिकारी सुरेश म्हसे यांचे ग्रामीण भागातील विविध सहकारी संस्था या विषयावर मार्गदर्शन होणार असून सकाळी साडे अकरा ते एक या वेळेत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते अनिल शिदोरे यांचे संघटन कौशल्य व नेतृत्व या विषयावर मार्गदर्शन होणार आहे. या शिबिराचा समारोप दुपारी दोन वाजता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते बाळा नांदगावकर यांच्या मार्गदर्शनाने करण्यात येणार असून महाराष्ट्रातील सहकारी चळवळीमध्ये काम करणाऱ्या, सहकारी संस्थांमध्ये काम करणाऱ्या कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांनी उपस्थित राहावे असे आवाहन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते तथा मनसे सहकार सेनेचे प्रदेश अध्यक्ष दिलीप धोत्रे यांनी केले आहे.
उपलब्ध. त्याचप्रमाणे S B I and Star Health Insurance सह सर्व कॅशलेस सुविधा उपलब्ध. नको त्या विचाराने होऊ नका त्रस्त, त्यामुळे होईल उगाच तुमचं आयुष्य उद्ध्वस्त. आमचा पत्ता: कैलासवासी Annasaheb Sonawane Hospital, Orthopaedic and Trauma Centre, Bhosale Chowk, Navi Peth, Pandharpur. संपर्क शून्य दोन एक आठ सहा तीन दोन तीन सात पाच पाच. वेळ सकाळी अकरा ते तीन आणि साडेसहा ते नऊ वाजेपर्यंत.